नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर मी हा जो व्हिडिओ आहे तो दोन तीन दिवसाचा शूट केलेला आहे. जेवढा जमेल तेवढ्या दोन तीन दिवसाच्या क्लिपा यामध्ये मी शूट केलेल्या आहे, व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. तर आमच्या इथे चालू आहे सप्ताह. तर आणि स श्रावणी सोमवार तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की आत्ता श्रावणी सोमवार झालेला आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो येणार आहे बुधवारी. तर श्रावणी सोमवारच्या दिवशी मी थोडाफार व्हिडिओ शूट केला होता. तर व्हिडिओ आपला नक्की शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. नाही उपवास छान चालली का आपली शेगडी आता?
हम्म. चपात्या किती देऊ भाऊला?
चार
किती?
चार
तुम्ही किती आहे?
पुरते ना चार त्यांना.
हम्म. तो गाड्यांना सोडायला गेला का?
मी तर म्हणलं इकडं कसं काय गेली ते आज गिरणीकडं. आणि आता डब्बा त्यात द्यावं लागेल. देऊ का डब्बा? साबुदाणा परतला का ते झाला का थोडा का बाकी थोडा? शिवाजी महाराजाशिवाय वाचायला
गणेश महाराज पण आहे.
गणेश महाराज बने का मग काही नाही. आणि माईक घ्यायचा समोर तू वाचायला. तर इकडे आत्याला आणि यांना सोमवार होता, त्यामुळे श्रद्धा इकडे परतवत होती खिचडी, कारण की त्यांना रात्री सो सोमवार सोडवायचे होते. आणि इकडे दादाचा आणि मामाचा डब्बा देखील भरायचा होता, त्यामुळे त्यांनी दादाचं तिनं मामाचा आणि दादाचा डब्बा देखील भरून घेतला आणि आत्याचा देखील भरून घेतला. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आत्ता मला जायचं आहे मंदिरामध्ये. तर मी बनवत आहे वाती, म्हणजे कापसाच्या वाती. देवाच्या आवडीचं जे वस्त्र असतं ते देखील मी आता बनवून घेते आणि मग जाणार आहे मी मंदिरामध्ये, कारण की मी पकडणार आहे सोळा सोमवार. तर त्या हिशोबाने चाललेलं आहे हे. तर आणि ही जी मी माझी जी पूजा आहे ती पहिल्यांदाच करत आहे, त्यामुळे मला काही एवढी माहिती नाही. तर सध्या माझा डोळाभाव चालू आहे.
मग माझं हे कर हे.
पलीकडे पलीकडे हेअर थांब थोडं, आपल्या वाती बनवायच्या मग. चला ना.
बाल बोलो ना.
काय बाल
मैं आई आया.
मम्मा, तू काय करतीस?
मी मी वाती बनवते. तुला येते का अशी करता येते तुला?
कशाची वाती? मम्मा.
नो नो,
हम्म. मम्मा, तू हिंदी कमून बोलती?
मी कुठे हिंदी बोलते?
तू म्हणती बोलो.
हा,
<laughs>
मग तू सांगत असते ना मला.
हम्म. हा, मला हिंदीचा थोडा इतका मोठा आवाज आला. One two three four five six seven eight nine.
तर इकडे मी वाती वगैरे करून घेतल्या आणि ह्या ज्या वाती आहेत त्या मला एकशे आठ बनवायच्या होत्या, कारण की म्हणजे पूर्वीपासूनच बऱ्याच बायकांचं देखील मी बघितलेलं आहे आणि अशी प्रथाच आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये तरी मी मला हेच आढळलेलं आहे की म्हणजे जे खडीसाखरे सोमवार किंवा चुरम्याचे सोमवार वगैरे प वगैरे पकडतात त्यांना ते दिवस मावळल्यानंतर ती चार वाजता जी पूजा केली जाते त्याला एकशे आठ वाती ओ म्हणजे लावतात आणि एकशे आठ बेलपत्र देखील वाहिले जाते.
आता आहे ना अजून चार आठ दिवस बाकी मका. मग उजून द्यायची थोडं दोन तीन मग दोन चार महिने उजून येईल.
तर यानंतर इकडे आमच्याकडे आले होते बाबा.
जनावरांसाठी. हा, मग कुठे असली का लई जनावर आबद राहत. हा हा. नाही, काहीच नाही आमच्याकडे. हा, आपल्या तिकडे कशी भुसा राहत, इकडे नाही राहत.
तर हे जे महाराज आहेत ते आमच्या इथे सप्ताह बसल्यामुळे ते आले होते. तर ते इकडे आमच्याकडे फ्रेश होण्यासाठी म्हणजे आंघोळीला वगैरे चहा पाण्याला येत असतात. तर हा दुसऱ्या दिवशी दोघे जण आले होते, तर त्यावेळेस मी थोडीशी क्लिप यामध यामध्ये ॲड केलेली आहे. तर त्यानंतर आम्ही आमच्या दरवाजेमधला मधला जो मुरूम टाकला होता तो इकडे फळीच्या ट्रॅक्टरना पसरवून घेत होतो. तर मुरूम वगैरे पसरवून झाला आणि आपला आजचा दिवस.